नमस्कार. निसर्ग सेवागट पानभोसी, तालुका कंधार, जिल्हा नांदेड यांच्या वतीने सुरू असलेल्या दररोज एक रोप लागवड चळवळीत आजच्या 1000 अखंड 1296व्या दिवशी कंधार येथील प्रसिद्ध डॉक्टर आदरणीय यशवंतराव परीक्षितराव धोंड, सॉरी, तेलंग यांच्या वाढदिवसाच्या निमित्ताने ते या ठिकाणी रोप लागवड करण्यासाठी विशेष आलेले आहेत. आणि वाढदिवसाच्या निमित्ताने आज आपण सिद्धेश्वर महादेव मंदिर पानभोसी येथे त्यांच्या वाढदिवसाच्या निमित्ताने त्यांच्या शुभ हस्ते हा वटवृक्षाचे रोप लागवड करून आपण वाढदिवस साजरा करणार आहोत. रोप लागवड करण्यासाठी सिद्धेश्वर महादेव मंदिराच्या या विस्तीर्ण पसरलेल्या जमिनीवर लागवड करण्यासाठी जात आहोत. डॉक्टर तेलंग साहेब वाढदिवसाच्या निमित्तानं रोप लागवड करण्यासाठी सिद्धेश्वर मंदिर पानभोसी येथे येऊन ते स्वतः रोप लागवड करण्यासाठी खड्डा खोदत असून खड्डा खोदून त्यामध्ये वाढदिवसाचे एक वटवृक्ष रोप लागवड करून वाढदिवस साजरा करतील. वाढदिवसाच्या निमित्तानं आज अखंड 1296व्या दिवशी माननीय डॉक्टर तेलंग साहेबाच्या वाढदिवसाच्या निमित्तानं वटवृक्षाचं रोप लागवड करून वाढदिवस साजरा होत आहे. या ठिकाणी तालुक्यातील, जिल्ह्यातील सर्व निसर्गप्रेमी वाढदिवसाच्या निमित्तानं कोणत्याही प्रकारचा इतर हार तुरे किंवा इतर वायफळ खर्च न करता निसर्ग सेवा करून वाढदिवसाच्या निमित्तानं रोप लागवड करून एक राष्ट्रीय कार्य पार पडत असून सोबतच वाढदिवससुद्धा साजरा होत आहे. निसर्ग सेवा गटाच्या वतीने आदरणीय डॉक्टर यशवंतरावजी तेलंग साहेब यांना खूप खूप शुभेच्छा. रोप लागवड केल्यानंतर रोपास पावसाचे नैसर्गिकरित्या भेटणारे पाणी जमिनीत मुरून जास्त दिवस पाणी उपलब्ध व्हावं यासाठी रोपाच्या भोवतीचं गवत काढून रोपाच्या समोर पावसाचं पाणी मुरण्यासाठी खड्डा खोदणं चालू आहे. वाढदिवसाच्या निमित्तानं लागवड केलेल्या या वटवृक्षाच्या झाडा रोपास पाणी देण्यात येत आहे.
आता निसर्ग संरक्षण संवर्धनाच्या प्रती आपल्या निसर्ग सेवा गटामुळे प्रचंड मोठी जनजागृती निर्माण होऊन वाढदिवस म्हणजे रोप लागवड करूनच वाढदिवस साजरा होतो, ही आता परंपरा आपल्याकडे रूढ होत आहे. आदरणीय डॉक्टर यशवंतरावजी तेलंग साहेबांना वाढदिवसाच्या निमित्तानं खूप खूप शुभेच्छा. झाडे लावा, झाडे लावा. ओके.